जालना जिल्ह्यातील आन्वा येथे एक धक्कादायक घटना घडली आहे. हेमाडपंथी महादेव मंदिराच्या आवारात एका व्यक्तीने धार्मिक भावना दुखवण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी तातडीने कारवाई करत आरोपीला अटक केली आहे.
जालना जिल्ह्यातील आन्वा येथील हेमाडपंथी महादेव मंदिराच्या गेटवर मांसाचा तुकडा टाकून धार्मिक स्थळाचा अवमान केल्याप्रकरणी 38 वर्षीय नंदकिशोर सुरेश वडगावकर याला पोलिसांनी अटक केली. ही घटना 21 सप्टेंबर रोजी घडली होती. पारध पोलीस ठाण्यात तक्रार नोंदविल्यानंतर त्वरित तपास सुरू झाला. घटनास्थळाची पाहणी करण्यासाठी फॉरेन्सिक टीम आणि श्वान पथक तिथे पोहोचले. तसेच परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आला असता आरोपीची संशयास्पद हालचाल स्पष्ट झाली. पोलिसांनी चौकशी केली असता आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली. पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल आणि अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. या घटनेमुळे परिसरात तणाव निर्माण झाला होता, परंतु पोलिसांनी त्वरित कारवाई करत परिस्थिती नियंत्रणात आणली. सोशल मीडियावर धार्मिक भावना भडकविणारे व्हिडिओ व्हायरल करणाऱ्यांवरही पोलीस कारवाई करतील असे सांगण्यात आले.
मी API Santosh Mane, police station Parad. Police station Parad येथे दिनांक 21/9/2025 रोजी अपराध क्रमांक 228/25 कलम 298 BNS भारतीय दंड संहितानुसार दाखल असून सदर गुन्ह्यात आन्वा येथील जुने हेमाडपंथी महादेव मंदिर येथे कोणीतरी अज्ञात इसमाने गोमांसाचे तुकडे आणून टाकल्याने व विटंबना केल्यामुळे सदरचा गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदरच्या गुन्ह्याच्या तपासात माननीय पोनी किरण बिडवे, API Santosh Mane व PSI Nemane यांनी कसून केला असता सदर गुन्ह्यात काही CCTV footage मिळून आले असून सदर फुटेजचे अवलोकन केले असता त्यातील आरोपी नावे नंदकिशोर सुरेश वडगावकर, वय 38 वर्ष, राहणार आन्वा हा मिळून आल्याने त्याला ताब्यात घेतल्यावर विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबूल दिली असून सदर आरोपीचे याचे घर हे मंदिराच्या बाजूला असून मागे काही कारणास्तव त्याच्या घराच्या बांधकामाकरता परवानगी पुरातन विभागाकडून नाकारण्यात आली होती. याचाही राग होता व इतर कारणामुळे सदर कृत्य केल्याबाबत सांगत आहे. पुढील सविस्तर तपास सुरू असून सदरचा तपास माननीय पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक नोपानी साहेब आणि SDPO Nitin Katekar साहेब यांच्या मार्गदर्शन केले आम्ही API Santosh Mane करत आहोत.
जालना जिल्ह्यातील आन्वा येथे धार्मिक स्थळावर घडलेल्या घटनेने पोलिसांनी त्वरित कारवाई करत आरोपीला अटक केली आणि परिस्थिती नियंत्रणात आणली.